श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की गुरुग्रह जर का मजबूत नसल्यास आणि मजबूत असल्यास त्याचा आपल्या आयुष्यावर काय परिणाम होतो, तसेच आपला गुरुग्रह मजबूत करण्यासाठी आपल्याला कोणत्या उपाययोजना ह्या करायच्या आहेत, या सर्वांची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ज्योतिषशास्त्रानुसार गुरुग्रह हा सर्वात प्रभावशाली ग्रह आहे आणि हा ग्रह बलवान असल्यास आणि प्रभावशाली असल्यास परिणाम आपल्याला सुखद बघायला मिळतात. कारण गुरुग्रह मजबूत असल्यास सर्व बिघडलेली कामे पूर्ण होऊ लागतात. नशिबाची पूर्ण साथ आपल्याला मिळायला सुरुवात होते. जे काम आपण करू ते पूर्णपणे यशस्वी होते आणि यामुळे आपले आयुष्य सुकर, संपूर्ण आणि सुरळीत होते. कुठल्याच प्रकारचा शत्रूचा त्रास तसेच कोणत्याही प्रकारचा शारीरिक आणि मानसिक त्रास हा आपल्याला होत नाही. या उलट ज्योतिषशास्त्रानुसार गुरुग्रह हा भाग्याचे प्रतिनिधित्व करते. त्यामुळे गुरुग्रह हा कमजोर असल्यास आर्थिक नुकसान होते, अभ्यासामध्ये अनेक अडचणी येतात, म्हणजे विद्यार्थ्यांना प्रगती करण्यामध्ये त्रास होऊ लागतो. तसेच वैवाहिक जीवनामध्ये अडथळे निर्माण व्हायला सुरुवात होते. कोणाचे लग्न झालेले असल्यास त्यांना वैवाहिक सुख मिळत नाही. तसेच कोणाचे लग्न व्हायचे असल्यास लवकर त्यांची सोयरीक जुळत नाही. तसेच आरोग्याच्या बाबतीमध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात. एवढेच नव्हे तर सामाजिक प्रतिष्ठासुद्धा कमी होते. व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये नुकसान व्हायला सुरुवात होते. एकूण काय तर प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होऊन सर्व बाजूंनी अपयशाचा सामना हा त्या व्यक्तीला करावा लागतो. आणि हाच गुरुग्रह मजबूत करण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे. हा गुरुग्रह जर का मजबूत असल्यास आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास हा होत नाही. म्हणून तो गुरुग्रह मजबूत करण्यासाठी रोज ओम भू बृहस्पते नमः या मंत्राचा आपल्या घरामध्ये रोज जप करावा. यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येईल व सर्व क्षेत्रामध्ये प्रगती होण्यास मदत होईल. दुसरं, पिवळ्या वस्तूंचे दान आपल्याला गुरुवारी करायचे आहे. यामुळे गूळ, हळद, चणा डाळ, गहू, ज्वारी या सर्व वस्तूंचा पिवळ्या वस्तूंच्या दानामध्ये समावेश होतो. तसेच गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करावे. यामुळे गुरुग्रह हा आपला पक्का होतो. त्यामुळे त्या दिवशी होणारे प्रत्येक काम आपले पूर्ण होते. नंतरचं आहे अंगावर सोन्याचे दागिने घाला, कारण ते पिवळ्या रंगाचे असल्यामुळे गुरुग्रहाचा त्रास आपल्याला कमी होतो. त्यानंतर गुरुवारचे व्रत करावे. गुरुवारचे व्रत केल्यामुळे नशीब खुलते. कुंडलीतील गुरु, शुक्र, बुध, राहू कमजोर असल्यास गुरुवारचे व्रत करावे. यामुळे गुरुग्रह प्रभावशाली बनतो. त्यामुळे विवाह तसेच वैवाहिक जीवनामध्ये आनंद तर मिळतो, शिवाय दीर्घायुष्यसुद्धा मिळते. म्हणून गुरुवारचे व्रत करावे. गुरुग्रह मजबूत करण्यासाठी पिंपळाच्या झाडावर जल अर्पण करावे. पिंपळाच्या झाडाची मनापासून पूजा अर्चा करावी. तसेच गुरुवारी नैवेद्यामध्ये पिवळ्या वस्तू बनवाव्यात आणि पिवळ्याच वस्तू खाव्यात. अशा प्रकारे आपला गुरुग्रह हा कमजोर असल्यास आणि मजबूत असल्यास, त्याप्रमाणे जर का तो गुरुग्रह कमजोर असल्यास तो मजबूत कसा करावा यासाठी विशिष्ट उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितले. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.